नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत अर्चनाताई पाटील चाकूरकर आहेत. आपण प्रचारासाठी निलंग्यात फिरत आहात, कशा पद्धतीने परिस्थिती आहे, काय अधिक माहिती सांगा?
आदरणीय संभाजी भैया समोर असताना खरं म्हणजे आम्ही येणं हा एक उगी अ, भैयांना आपलं भेट व्हावी ह्या इच्छाने आलो. निलंग्यातली परिस्थिती अतिशय चांगली आहे. आमच्या पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत ते सर्वच्या सर्व निवडून येतील की काय अशी परिस्थिती मला वाटायला लागली. आता भैयांनी म्हटल्यासारखं बिहारचा जसा रिझल्ट लागलाय त्याही पेक्षा उत्तम रिझल्ट हा निलंग्यामध्ये लागणार.
कारण की आपण स्टेज खूप गाजवत आहात, काय मुद्दे आहेत विकासाचे, काय नेमकी मागण्या म्हणून आपण जनतेसमोर जात आहात?
की आता लोकांना ना कुणाचे साहेबांचे ह्यांचे त्यांचे स्वप्न नको आहेत, लोकांना ग्राउंडवरचे काम करणाऱ्यांची रिॲलिटी पाहिजे. आणि ती अ, स- संभाजी भैया असू द्या, अभिमन्यू भैया असू द्या, रमेश आप्पा असू द्या, ह्या प्रत्येक आमचे आमदार जे आहेत ते ग्राउंडवर काम करतायत, लोकांची मनं जिंकलेली आहेत, त्यामुळे मत तर मिळणारच आहे.
आशिष शेलारांनी आपल्याकडे लातूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन अ, जो होणारी मताची एक जगलरी सांगितलेली होती, त्या संदर्भात कसं प्रिकॉशन घेतलेले आहेत काय अधिक माहिती?
नाही, ते जे दोबार मतदानाचं झालंय त्याच्यासाठी आम्ही अ, निवडणूक आयोगाकडे त्याची रितसर कंप्लेंट पण केलेली आणि त्याच्यावर भारताचं जे संविधानाने सा जे स्वायत्त संस्था आहे आपली भारताची इलेक्शन कमिशन, त्याच्यामधून ती पूर्णपणे आम्हाला त्याच्यातून रिलीफ मिळेल.
काय येईल रिझल्ट दोन तारखेला?
सगळीकडे कमळ फुलणार आहे, याच्यापेक्षा दुसरा काही रिझल्ट नाही.
धन्यवाद.